हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक अगदी रोजचे जीवनातला किंवा हल्ली दिसते त्या गोष्टीबद्दल जरासं आपण डिस्कशन करूया. काल काय झालं होतं माहिती का? आमचे एका नात्यातला मुलगा आला होता, चांगले जॉबवर आहे, लग्न झालेलं होतं. ते त्याची बायको त्याला सोडून दुसरे बरोबर गेली. आता दुसरा मुलगा ते काय करतो विचारलं मी. हा इंजिनियर आहे, भरपूर पगार आहे, सगळं वेल सेटल्ड आहे. तो मुलगा म्हणे बँड वाजवायचं काम करतो. Just imagine, musician in other words. हां, म्युझिशियन. ते बँड पथकात आहे आणि हॉटेलमध्ये वगैरे ते काही कार्यक्रमांना वाजवतो. म्युझिशियन आहे इन अदर वर्ड्स. तो म्हणाला, अहो काकू, दिसायला पण कसा आहे माहिती आहे का, अगदी काळा आणि एवढा हडकुळा आहे, माझ्यासारखा स्मार्ट नाही काही नाही म्हणाला. विचार करा, एवढे स्मार्ट मुलाला सोडून ती असल्या मुलाकडे का आकर्षित झाली? तसं तो म्हणाला, नाही हल्ली पोरींना छपरी पोरच आवडतात. मग त्यानं मला एक्झाम्पल्स पण दिले. म्हणाला, मीरजचा केस बघितला नाहीत का? तो मुलगा किती स्मार्ट होता, तरी तिनं नवऱ्याला मारून ते कसले मुलाबरोबर गेली, बघितलं का नाही त्याला? मग नुकतंच सोनम प्रकरणात राजा रघुवंशी केवढा छान व्यवस्थित वेल सेटल्ड आहे आणि तिचा तो प्रेमी राज कुशवाहा कसा आहे, आणि काय काय एक्झाम्पल्स दिले ते ना. म्हणजे हल्ली पोरींना चांगली मुलं आवडत नाही हो, त्यांना छपरीच आवडतात. मग मला वाटलं हो, ह्याच्याबद्दल जरा आपण एक व्हिडिओ करूया का. आधी छपरी म्हणजे कोण, छपरी कसं असतात ह्याच्याबद्दल बोलूया. ते दिसायला का नाही अगदी भिकाऱ्यांगत दिसतात. पॅन्ट इथे फाटलेली तिथे फाटलेली, म्हणजे चांगली असली तरी ते फाडून घालतात. आणि नॉनसेन्स हेअरस्टाईल असते, कुठेतरी एकदम डोक्यावर बांधतील किंवा केस वाढवलेले असतील, असं टॅटू असतील हातावर इकडे तिकडे, एक कान टोचलेला असेल आणि कुठे असं विचित्र वागतात आणि सगळे बॅड हॅबिट्स असतात त्यांना. ड्रिंकिंग असेल, स्मोकिंग असेल, काही जॉब काही त्यांना नसते. पैसे लागला की तेवढे पुरतं कुठेही काम करतील, तर झालं. त्यांना असं व्यवस्थित सेटल होऊन एक ठिकाणी राहावं असं नाही आहे, कॉमन सेन्ससुद्धा नाही आहे. मग त्यांच्या आयुष्यातला एकमेव उद्देश काय असतो? तो चांगले, सुंदर, नोकरी करणाऱ्या श्रीमंत मुलींना अट्रॅक्ट करायचं आणि आपले जाळेत ओढायचं त्यांना. आता सगळ्याच मुली ह्यांच्या जाळ्यात पडतात का? नाही. ज्या मुली शहाण्या आहेत, कल्चर्ड आहेत, त्यांना माहीत आहे जगायला पैसा लागतो, वेल सेटल, समाजात जरा रेस्पेक्ट लागते, हे माहीत आहे. त्यामुळे त्या मुली ह्यांच्याकडे बघत सुद्धा नाहीत. त्यामुळे गुड कल्चर्ड मुली ह्यांच्याकडे नाही जात. ज्या मुलींना अक्कल नावाची चीज नाही, त्यांना असं मेच्युरिटी नाही आहे, फेक, त्यांना वाटतं एवढंच आयुष्य. मग त्यांना कळते किती अवघड आहे म्हणून, पण त्यांना सुरुवातीला वाटते हां नाही हेच छान आहे, किती हे आहे तो, किती छान आहे, किती बोलतो, ह्यांचं कौतुक करतात, बोलतात, त्यामुळे ते त्यांचे त्या मुलांकडे आकर्षित होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या छपरी पोरांना काही कामकाज नसतो, त्यामुळे ते कायम अवेलेबल असतात. Twenty four into seven into three sixty five. कधी फोन करा, मेसेज करा, टक करून आलात त्यांचा मेसेज रिप्लाय. का त्यांना काही काम नाही. चांगल्या मुलांना तसं नव्हे, काम असते, नोकरी करतात ते, त्यामुळे ते असे चा कायम अवेलेबल नसतात. पण ही छपरी पोरं कायम अवेलेबल असतात. त्यांना कुठलीच जबाबदारी नसते, आईवडिलांची नसते, काही काही नसते. त्यांना वाटते ते हिरो आहेत म्हणून. आणि मोस्टली आपल्या सिनेमातनं पण काय दाखवतात बघा, हां, मुलगी असते श्रीमंत घरातली, चांगली शिकलेली, आणि मुलगा काही करत नसतो, हां, गरिबा घरचा असतो, नुसता तो इकडे तिकडे, पण त्यांचं जमते. हे सगळं सिनेमात, सिरियलमध्ये दाखवतात, तुम्ही ऑब्झर्व करा. त्यामुळे त्यांना वाटते हे सिनेमा म्हणजे असंच, हे खरं आहे. त्यामुळे पोरी ह्यांच्याकडे आकर्षित होतात आणि आकर्षित होतात जातात. पण आयुष्य पुढे असंच जाते का? नाही. कितीतरी मुलींना मी बघितले असं आकर्षणाला बळी पडून हां, नंतर त्यांना एक म्हणजे कळते आपणच कमवावं लागते, नवऱ्यालाही पोसावं लागते, मुलाबाळांना बघावं लागते, सगळी जबाबदारी आपल्याला घ्यावी लागते. त्यांना कळते आपण चूक केलेली आहे. परत माहेरी पण कित्येक वेळेला जाता येत नाही का, म्हणजे माहेरचे आधीच सांगितलेलं असते नको करू अमुक तमुक सगळं. हा, सिनेमात न दाखवतात तसंच होते असते, खरं घडते म्हणून तर सिनेमात दाखवतात, सिनेमात दिसते म्हणून काही लोक तर ॲक्च्युअली फॉलो करत जातात. त्यामुळे मुलींनी जरा विचार करायला पाहिजे, खरं जीवन असं आहे का? खरं जीवन नुसतं हिंडणं फिरणं, इकडे तिकडे जावा एवढे ना भागते का? का खरे जीवनात पैसा लागतो, हा जबाबदारी लागते, सगळं करावं लागते, हा विचार करावा लागतो मुलींनी. विचार केला नाही की काय होते, आयुष्यात त्या फसतात, फसून जातात. आणि एकदा फसल्यावर मग तिथून बाहेर यायचा मार्ग नसतो, खरंच बाहेर यायला मार्ग नसतो. मुलं होतात, मग मुलांची जबाबदारी नाही का? मुलांची जबाबदारी असते, किंवा नवरा आजारी पडला, नवऱ्याला काही, आणि ही मुलं का नाही व्यसनी असतात, त्यामुळे कित्येक वेळेला काय होते, त्या व्यसनामुळे त्यांचं आयुष्य पण लवकर संपते. मग ह्या पोरींना सगळी जबाबदारी घ्यावी लागते, सगळं बघावं लागते, तेव्हा त्यांना कळते हो मी चूक केली, आई वडील म्हणत होते असं करू नकोस म्हणून, तेव्हा त्यांना जाणवते. त्यामुळे मुलींनी जरा शहाणं व्हायला पाहिजे. आता असं का करतात मलाही माहीत नाहीये. त्यांना बहुतेक पुढचं काही त्या विचार करत नाहीत. आता हा मुलगा मला सांगत होता, त्याला अगदी भरपूर पगार आहे, इंजिनियर आहे, आणि तिनं निवडलेला मुलगा ह्याला सोडून गेलेली, त्याला काही निश्चित पगार नाही आहे, काही नाही आहे. कुठे ते म्युझिक बँडमध्ये हे काय किती पैसे मिळतात मला माहीत नाही आहे, पण ह्या वेल सेटल्ड मुलाला आहे असं नक्की नसणार आहे. हा एकुलता एक मुलगा आहे आईवडिलांचा, गावाकडे असतात आईवडील, शेतीवाडी आहे तिथे, इथे ह्याचा पगार भरपूर आहे. असं असताना ती ह्याला सोडून, म्हणून तो म्हणाला नाही हो मॅडम, हल्ली मुलींना असली छपरी पोरच आवडतात. का आवडतात देव जाणे, दिसायला ती काही सुंदर असतात का असं नाहीये, चित्रविचित्र असतात. त्यांचे केसाचा हेअरस्टाईल, ते मिरत केसमधनं ती ही बाई बघा. इवन एवढ्यात नव्हे, फक्त मुली, लग्न झालेल्या बायका, एका दोन मुलं असलेल्या बायका सुद्धा असले पोरांचे नादी लागतात. हे खूप काय म्हणजे वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे लेडीज, मुलींनी जरा विचार करा, आयुष्य म्हणजे काय आहे. आपण मुलांना जन्म दिले म्हणजे ते मुलांना मोठं करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपण निवडताना नो डाऊट प्रेम आंधळा असते म्हणतात, पण आंधळेपणानं नुसतं आपलं जीवन नाही पूर्ण होत. नुसतं प्रेमानं किंवा फिजिकल आकर्षणानं नाही आपलं जीवन होत. आपले जीवन पूर्ण व्यवस्थितपणे व्हायला खूप गोष्टींची गरज असते. हे सगळं विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. आपल्याला काय वाटते ह्याच्याबद्दल नक्की मला सांगा. Have a good day.